सर्वांचे मार्गदर्शक तथा सोमानी ट्रान्सपोर्ट कंपनीचे सर्वेसर्वा संचालक तसंच रेल्वे माल धक्क्यावर काम करणाऱ्या हजारो माथाडी कामगारांचे अन्नदाता आयुष्यमान शिवनारायण शेठ सोमानी यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रेल्वे मालधक्का या ठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा झाला. यावेळी माथाडी कामगारांना मिठाईचं वाटपही करण्यात आलं. या अभिष्टचिंतन सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवत शिवनारायण शेठ सोमानी यांच्यावर भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला, तसंच भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सोमानी शेठ यांनी केक कापताच हितचिंतकांनी त्यांचा सत्कारही केला.
राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार संघटनेचे जे मुकादम आहे, आज सर्वजण जे मोठ्या आय टीमध्ये फिरत आहेत, ही सर्व पुण्याई शिवनारायण शेट्टी यांची आहे. मित्रांनो, नुसते कामगार कामगारांवर नाही तर मी सांगाल रेल्वे कर्मचाऱ्यांवर, कारण मी ज्यावेळेस ए टी सी कंपनीमध्ये काम करत असताना शेठचे साखरेचे रॅक यायचे आणि पांडुभाऊ म्हणून एक मुकदम होते का ज्यांचं शेवट शेवटी बॉक्स भरण्याचं काम चालू असताना त्यांच्याकडून जी मेणबत्ती होती ती त्या बॉक्समध्ये जळताना ती तशीच राहिली आणि त्या बॉक्सचे दरवाजे लागले गेले आणि नंतर त्या मेणबत्तीने इतका मोठा पेट घेतला की अक्षरशः त्या बॉक्स ज्या डब्यामधले जेवढी साखर होती तेवढी जळून गेली. परंतु हा सगळा भार त्यांनी स्वतःवर घेतला आणि कुठल्याही रेल्वे कर्मचाऱ्यावर त्यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचं रेल्वे कर्मचारी सस्पेंड होणार होते, त्याच्यानंतर शिलमन जो होता तो सुद्धा सस्पेंड होणार होता, त्यानंतर आर पी एफचे अधिकारी सुद्धा सस्पेंड होणार होते. पण एवढी जबाबदारी सर्व शेटनी त्यांच्यावर घेतली, नुकसान भरपाई त्यांनी स्वतःच्या खिशातून भरून दिली आणि एवढ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी वाचवलं. म्हणून आज त्या शेटच्या वाढदिवसानिमित्त माझ्या राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार संघटनेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या मोकळ परिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. शेठ, आमचं आयुष्य तुम्हाला लागो, कारण ते म्हणतात ना की लाख मेले तर चालेल पण लाखाचा पोशिंदा हा जिवंत राहिला पाहिजे. शेठ तुम्ही नेहमी जिवंत राहील, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
याप्रसंगी गुल्लू शेठ आनंद, सचिन शेठ सोमानी, प्रितेश शेठ सोमानी, ज्येष्ठ नेते दिलीप भाऊ आहिरे, अविनाश गायकवाड, सुनील गांगुर्डे, रेल्वेचे अधिकारी कुंदन महापात्रा, कामगार नेते रामबाबा पठारे, भारत निकम, राजू मोकळ, दीपक वाघ, कैलास भालेराव, नाना खरे, रवी मोकळ, रवी जगताप, सुभाष आहिरे, प्रभाकर रोकडे, सचिन गांगुर्डे, अज्जूभाई शेख, नंदू चंद्र मोरे, विनोद गायकवाड, विजय आहिरे, संदीप वाघचौरे, किशोर कटारे, प्रमोद गायकवाड, अतुल वाघमारे, किरण गाडे, सुनील चंद्र मोरे, बबलू भालेराव, सनी चंद्र मोरे, आकाश गाडे, अनिकेत चंद्र मोरे, रुपेश खरे, कैलास वानखेडे, चिंतामन कोरडे, प्रकाश साडे, संजय पवार, अविनाश रिपोर्टे आदींसह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार बांधव तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज खरोखर मी एक सप्टेंबर म्हटल्यानंतर माझा वाढदिवस सर्वांना माहीत असतो आणि सर्वजण मला म्हणजे रेल्वे कर्मचारी, माझे मित्र, माझे ड्रायव्हर किन्नर, माझा स्टाफ सर्व मला इथं बोलून रेल्वे माल धक्क्यावर एक उत्सवाच्या कार्यक्रमात एक माझा मोठा उत्सव होणे त्यांच्या हिशोबाने फार मोठा हे हे असतं. त्याला ते मला वाढदिवसानिमित्त इथं बोलवतात आणि माझा आदर सत्कार करतात आणि खरोखर मी त्यांना माझ्यातर्फे त्यांनी जे हे माझा आज वाढदिवस साजरा केला त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि खरोखर ते आम्हाला, मी त्यांना कधीही असं माझ्याकडे काम करतोय म्हणून मी जाणवत नाही, मी ते माझे घरचे फॅमिली मेंबरच आहे असं वागून त्यांना जी वागणूक देतो त्यांनी त्याचा खरोखर आनंद घ्यावा आणि माझ्याकडे जे काम करतायत त्या आनंदाने काम करावं, हीच माझ्या वाढदिवसाची त्यांना शुभेच्छा देतो. आणि मला इथं दोन मिनटं बोलायलाही लावलं, खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो. हीच माझी त्यांना माझ्या वाढदिवसाची शुभेच्छा, माझ्याकडनं धन्यवाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.